बिजरी आरोग्य उपकेंद्रासाठी वैद्यकीय अधिकारी द्या, ग्रामस्थांची गैरसोय. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना ग्रामस्थांचे निवेदन. धडगाव तालुक्यातील बिजरी येथे चुलवड प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत नवीन आरोग्य उपकेंद्राची इमारत तयार होऊन वर्ष उलटले, परंतु अद्यापही बिजरीसह परिसरातील नागरिकांना अजूनही उपकेंद्रासाठी डॉक्टर नसल्यामुळे परिसरातील नागरिकांना वैद्यकीय सुविधापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. उपकेंद्रात कर्मचारी नसल्यामुळे आरोग्य व्यवस्था कोलमडल्याबाबत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की तालुक्यातील बिजरी येथील आरोग्य उपकेंद्रात गेल्या पाच ते सहा वर्षांपासून ते आजपर्यंत एकही कर्मचारी हजर राहत नाही. फक्त इमारत असून प्रत्यक्ष आरोग्य सेवा नागरिकांना मिळत नाही. यामुळे गावकऱ्यांना गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांची नियमित वैद्यकीय तपासणी होत नाही. तातडीच्या परिस्थितीत वेळेत उपचार न मिळाल्याने महिला व नवजात शिशूच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत आहे. तसेच प्राथमिक आरोग्य उपकेंद्र बिजरी येथे नियमित वैद्यकीय अधिकारी मिळाल्यास परिसरातील बिजरीसह सिरसाणी गौ याचा बोदलापाडा, वावी बोदला गौ या या गावातील लोकांची गैरसोय दूर होण्यास मदत होणार आहे. शिवाय रुग्णांना वेळेवर उपचार मिळेल. ही बाब अतिशय गंभीर असून तात्काळ उपाययोजना होणे आवश्यक आहे. त्यामुळे बिजरी येथील आरोग्य उपकेंद्रात आवश्यक त्या डॉक्टर कर्मचाऱ्यांची नेमणूक करून द्या, अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनावर गणपत पटले, रवींद्र पटले, धीरसिंग पटले, दिनेश पटले, मुकेश पटले, आकाश पटले, मगन वसावे, किरण पटले, कुवरसिंग पराडके, सुंड्या पराडके, सुनील पटले सह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.